ओळख का सर मला पावसात आला कोण कपडे होते कर्जमलेले केसांवरती पाणी क्षणभर बसला नंतर हसला बोललावरती पाहून गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून माहेर वाशिन पुरीसारखी चार भिंतीत नाचली मो मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र भिंत खचली चूल विजली होते नव्हते नेले प्रसाद म्हणून पापड्यांमध्ये पाणी थोडे ठेवले कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे कारभारणीला घेऊन संगे आता सर लढतो आहे पडकी भिंत बांधतो आहे चिखलगाळ काढतो आहे खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला पैसे नको सर जरा एकटेपणा वाटला मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा